ते काढा आता, काढा काढा काढा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. शेतकऱ्यांना हमीभाव न देणाऱ्या सरकारचं राजीनामा करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या तिगाडी सरकारचं करायचं काय? अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या या तिगाडी सरकारचा, शेतकऱ्यांचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे भ्रष्ट या घटनाबाई सरकारचं करायचं काय?
लुटणाऱ्या सरकारचा.
अरे नीट मध्ये घोटाळा करून गुणवंत विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
नीट घोटाळ्याची चौकशी, नीट घोटाळ्याची चौकशी.
महाराष्ट्रातले शेतकरी असतील, केंद्रातले गुणवंत नीट परीक्षार्थी असतील, त्याचबरोबर महागाई, बेरोजगारी, वीज दरवाढ, घरगुती वीजमध्ये जी दरवाढ केलेली आहे ती, आणि शक्तिपीठ मार्ग हा याच्यावर स्थगिती नको तर रद्दच झाला पाहिजे. आणि अनेक भ्रष्टाचार केलेल्या या महायुती सरकारनं आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये चिखल कालवला आणि त्यामुळं आज महायुती सरकारला आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांच्यावर आज काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी इथं चिखल फासलेला आहे. हा त्यांना इशारा आहे. त्यांनी आता शानं व्हावं, जागं व्हावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या आम गरीब सर्व थरातील सर्व समाजातील जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. 45+ म्हणणाऱ्या या भाजप सरकारला त्या ठिकाणी फक्त 18 जागा मिळाल्या. आम्ही त्या ठिकाणी 31 जागा आमच्या अपक्ष उमेदवार धरून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळं लोकसभाची निवडणूक हा ट्रेलर होता, विधानसभेच्या पराभवाचा पिक्चर अभी बाकी आहे. हेच हे आंदोलनातून आम्ही दाखवून देतोय. संपूर्ण शेतकरी, तरुण, आज सर्व समाज पेटून उठलेला आहे. आता ह्यांना जाग येण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.